स्टार्ट झाली ती.
थांबा दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. मित्रांनो, आता आपल्या समवेत अं, याचं नाव
पुसेगाव हिंद.
रोमन सरदार.
रोमन आणि हा सरदार. मित्रांनो, रोमनचा जोडीदार सरदार आहे, म्हणजे घरचा साज आहे, गावातला साज आहे.
घर तसाच, गाव तसाच.
गावचा कधी पायरा जुळत नाही, गावातल्या गावात कसं काय पायरा जुळाला ते पहिले
आमचा पैरा कायम गावचाच असतो, गावचाच गावचाच पैरा.
गावचाच असतो. गावच्या पायऱ्या पायऱ्याने आज अकराशे नव्याण्णव गाड्यांमध्ये कमाल केलेली आहे.
एक नंबर, एक नंबर केला.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा प्रेक्षकांना.
माझं नाव रणजित वाघ, गाव वाघवाडी.
बर, आणि गाव कुठलं? काय सांगाल, कसा आनंद आहे वाघवाडीमध्ये? वाघवाडीत कळालं का हिंद केसरी झाली जोडी?
वाघवाडीत कळाले, सर्वांचे फोन यायला लागले ती अं, शुभेच्छेसाठी.
हा, बर, मैदान कसं पार पाडलं पुसेगाव यात्रा कमिटीने?
मग आता काय मै- मैदान एक नंबर झाले, रास्त मैदान झाले, पुन्हा अन्याय झाला नाही, काही नाही.
आज आजचं जे फायनल होतं त्यामध्ये अटीतटीची लढत झाली आणि मैत्रीपूर्वक लढत झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
आटली तरी लढत, मैत्रीपूर्ण लढत झाली. हो, काय नाही, एक नंबर मैदान केलं, रास्त मैदान केलं. असंच मैदान इथून पुढे व्हावं, सर्व नंदींना न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.
मित्रांनो, हाच तो सरदार आहे. सरदार, तुमची खरेदी का घरच्या गायच्या दावणी?
खर सरदार खरेदी आहे आमची, खरेदी चिकुर्डूमध्ये गेलो, चिकुर्डू रोमन समडोळीत आणला.
कुठली खरेदी? आणि रोमन समरोळीत आणला होता. काय आनंद आहे, किती अनेकांच्या पिढ्या जातात, हा गुलाल घेणं जातात, पण आज तुम्हाला परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांनी आशीर्वाद दिलाय, काय सांगाल त्याविषयी?
पिढा पिढा. हो हो हो. ही कसं आहे माहिती आहे, ह्या अड्ड्याचं गट जर निघाला तर बाकीच्या मैदानाचा एक गुलाल घेतल्यासारखं आहे. इथं फायनल घेतला म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरची सुट ठरली,
गुलाल घेत एक नंबरची वर्षभर गुलालात राहणार तुम्ही.
वर्षभर राहणार गुलाल.
बर बर, भरपूर.
सर्वांच्या आशीर्वादानं एक नंबर राहावं, म्हणजे गुलाल राहावं.
एक काळ दादा असा होता का पैरे होत नव्हते,
पैऱ्यासाठी सगळा खेळ चाललेला आहे. दीड वर्ष आमची गाडीची पळते, अशीच पळते.
अशीच पळते म्हणजे त्या दीड.
गायाचं हे आम्ही आता अं, पेडगावला गेलो, कदमवाडीला गेलो, गट निघायचा सीमेला काहीतरी घोटाळा व्हायचा, गाडी इकडे यायची तिकडे यायची, घोटाळा व्हायचा.
प्रेक्षकांना एकदा देशातल्या स- सगळ्यात पहिल्या मानाच्या हिंद केसरी मैदानाची अं, मानाची अं, ढाल दाखवा. त्या ढालीसाठी असंख्य जण वर्षानुवर्ष प्रयत्न करतात. मित्रांनो, तीच ही ढाल आहे, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांची मानाची ढाल आहे. तर काय सांगाल अजून म- मैदानाविषयी काय सांगाल? हे दोन हजार पंचवीसचं आगमनाचं मैदान होतं, कसं अं, वाटलं हे मैदान आजचं?
मै हो, आगमन मैदान मैदान झाल्यानंतर एक नंबर आम्हाला आनंद खूप झाला. आमचा आनंद काय मावून गगनात मावून झाला म्हणजे सर.
बरं बरं, तुमचे आनंद अश्रू खूप सांगतायत दादा.
हो हो.
अच्छा, ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर सुरूच आहे ती ती गाडी काय म्हणतात काय म्हणतात.
हा, रोमनच्या अं, म्हणजे रोमनच्या म्हणजे अं, डोळ्यातनं सुद्धा आनंद अश्रू आले होते.
आनंद सुरू आहे. हो, आनंद सुरू आहे.
चला, धन्यवाद.
Thank you.
सर्वप्रथम तुमचं मनापासून अ, आभार व्यक्त करतो, कारण का तुम्ही आज पुसेगाव मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आणि आम्ही कल्याणवरून आलोय दादा, आणि कल्याणवरून येता येताना आम्ही असंच लाईव्ह आलो होतो आणि त्यावेळी विचारलं होतं की जुने जाणते चेहरे आज पुसेगाव मैदानाचा हिंदकेसरीचा मानकरी ठरणार का नवीन जाणते चेहरे आज आपल्याला बघायला दिसणार? तर कमेंट्समध्ये ना फिफ्टी पर्सेंट जुने जाणते होते आणि फिफ्टी पर्सेंट नवीन जाणते चेहरे होते.
नवीन
आम्हाला पण असं वाटत होतं कुठेतरी आज नवी जाणता चेहरा रूप नाव रूपाला येईल. आणि आज आपला सरदार, बरोबर सरदार काय बोलायला सरदार बद्दल?
सरदार सरदार.
दादा सरदार हा मंडळी सरदार बघा.
सो पाहू शकता सरदार पहा आज.
तो सर कुठल्या खांदी पळतो?
सरदार दुई खांदी बाहेर पळतो, दुई खांदी बाहेर.
दुई खांदी. मग आतापर्यंत गुलाल दादा किती घेतले आपण?
गुलाल आम्ही सात ते आठ गुलाल झाले त्यांचे.
सात आठ गुलाल झाले.
हो.
आणि हिंद केसरी असा कुठला?
हिंद केसरी नाही कुठला, हिंद केसरी आहे गट गट निघायचा, सीमेला मार खायची गाडी.
ते म्हणजे पहिल्या वेळेस आता
पहिल्या वेळेस हिंदी हिंद केसरी झालो, एक नंबर झाला.
हे एक नंबर झाला.
हो.
बरोबर. काय काय भावना काय तुमच्या एकंदरीत?
भावना म्हणजे आनंद आम्हाला खूप झालाय. आमच्या सगळ्या गावाला आनंद झालाय. आता आता गावात आमच्या फटाक्यांच्या आताची बाई चालू आहे आता अक्षरशः.
अच्छा, तालुका सर कुठला?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवा.
हो, जिल्हा सांगली.
वाळवामध्ये अ, पायरा कसा जमला?
पहिरा गाडी आमची कायम पळते, कायम गाडी पळते. सात आठ गुलाल आहे त्यांचंच आहे ते. आठ दहा गुलाल.
अच्छा, ओके.
हो.
रोमन आणि सरदार.
सरदार.
हा सरदार ना?
हा सरदार, तो रोमन, तो रोमन.
हा सर, तो रोमन. ओके. आणि ड्रायव्हर
ड्रायव्हर बारी ड्रायव्हर सुरुलचे.
हे समोरचे का?
नाही, मागे पहिले बाहेर कुठे जायचं.
अच्छा अच्छा, सुरू
सुरुल, सुरुल.
बारीक ड्रायव्हर.
बारी ड्रायव्हर.
बरं, मग आता काय वर्षभर आता हे अ,
आणि आणि आज गाडी कशी पळाली दादा?
गाडी आज एकदम एक नंबर छान गाडी पाहिली.
म्हणजे काय काय झालं?
आणि घरातून निघताना असा मनात विचार होता की आज
त्यांना तर मनात घरातून निघताना असा विचार होता की गाडी कुला ठेवायची आज, पण सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने झाला एक नंबर.
हा हा
त्यामुळे सेवागिरी महाराजचे पहिले आम्ही आशीर्वाद घेतो.
नक्कीच पुसेगावचा मैदान असं आहे ना, नामवंत टॉपची बैलं असतात, पण शेवटी सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद ज्याच्या कपालावरती असतो तोच मानकरी होता ना.
हो, कपाळ मानकरी.
आज आपला सरदार आणि रोमन ठरला, काय बोलाल?
काय नाही, आम्हाला आम्हाला आनंद खूप झालाय. असं आम्हाला यश कायम वर्षभर मिळो हीच आमची सेवा सेवागिरी महाराजांची प्रार्थना आहे.
अं, नक्कीच दादा, ह्या पुसेगाव मैदानासाठी ना लाखो लोक प्रार्थना करत असतात. फायनलचा प्रथम क्रमांकाचा मानकरी नाही, पण गुलालात राहावा. आपल्या तर नंदीने फायनल घेतला, काय बोल?
बोला हा फायनल घेतला. आणि महत्वाचा विषय, दोन्ही वासरा आहेत नाही, ते दोन दाती, दोन दाती.
दोन दाती. अरे बापरे,
आणि ओपनला फायनल,
ओपनला एक नंबर फायनल.
एक
काय काय सांगाल त्याबद्दल?
काय आनंद खूप आहे. नाव राखलं मालकाचं वासराने.
अं, दादा, आज सुट्टी मेकर कोण आपल्या गाडीवर?
हा सुट्टी मेकर गुंडा होता रेटरेचा आणि एक स्वतः बंडाडे बंडाडे वाघवाडी होते.
सुट्टी मेकर. हा. दादा, कसं काय इकडून खेळ काय म्हणणार त्याबद्दल?
इकडूनच खेळ आम्ही हाय कायम हाच खेळ खेळ करतो कायम तीन फेरे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या पुसेगावच्या मैदानाचा प्रथमचा मान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला त्याबद्दल.
मागेल ना शंभर.